तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअर नक्की करा.
चिंता करू नका, सगळी समजूतदार आहेत आपली. जेवढी काय इच्छुक आहेत तिथं माझ्या मागच आहेत सगळी, सगळी समजूतदार आहेत आणि सगळ्यांनी ठरवलंय जो काय पवारसाहेब आणि दादा निर्णय देतील तो मान्य असेल. पण ह्यावेळेस माढा करमाळा नुसतं नाही, नुसतं माळशिरस नाही, नुसतं सांगोला नाही, सोलापूर जिल्ह्यामध्ये महाविकास आघाडीच्या 11च्या 11 उमेदवार कसे येतील याचं नियोजन करायचं आहे आपल्याला. आणि भिवू नका आता तुम्ही मला खासदार केलंय. सध्या मी आणि प्रणितताई आम्ही दोघंच आहे, बाकीचे अख्खं विरोधातलं आहे खाली. त्यामुळे बिंदास कधी फोन लावा, हक्काने सांगा. जोपर्यंत खाली विधानसभेची, झेडपीची, पंचायत समितीची आपली टीम तयार होत नाही, जे काय त्रास द्यायचा आहे मला तुम्ही बिंदासपणाने द्या, तुमच्यासाठी हजर आहे. जोपर्यंत आपली माणसं येत नाहीत तुमची सेवा करायला अजून खाली मोठी टीम तयार होत नाही. काय मागा, काय करायचं ते करा. पोलीस स्टेशन असो, तहसील ऑफिस असो, ZP असो, हक्काने सांगा तुम्ही, त्यासाठी कायम उपलब्ध असेल. जेव्हा टीम मॉडेल खाली हाताखाली आमच्या आम्ही सगळी मिळून काम करू तेव्हा ठीक आहे, लोड कमी झाला. आज 24 तास काम सांगा, 24 तास तुमच्यासाठी हजर आहे. फक्त आता आपल्याला बारकाईनं सगळ्यांनी नियोजन करायचं आहे.